आषाढी यात्रेत विप्रदत्त घाट भक्तांसाठी खुला होणार, चंद्रभागेत जाण्यासाठी मिळणार पर्याय. चंद्रभागा नदीच्या तटावर अनेक घाट आहेत, परंतु आषाढी वारीच्या दरम्यान महाद्वार घाट, चंद्रभागा घाट आणि कासार घाट यावर मोठ्या प्रमाणावर भाविकांची गर्दी असते. महाद्वार घाटावर वारीचा प्रेशर पॉइंट असतो. प्रशासनाने यंदा विप्रदत्त घाट हा भाविकांसाठी खुला करण्यासंदर्भात पावले उचलली आहेत. विप्रदत्त घाटावर असणाऱ्या दर्शन रांगेत पूल टाकून भाविकांना घाटावरून नदीपात्रात जाण्याचा मार्ग त्यांनी रिकामा केला आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी घाटाची पाहणी देखील केली आहे. उपविभागीय अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले यांनी या ठिकाणी पूल उभा करून भाविक थेट नदीपात्रात जातील आणि गर्दीचे विभाजन होण्यास मदत होईल असं जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं होतं. प्रशासनाने च्या वतीनं या घाटाच्या डागडुजीचे काम देखील आता सुरू करण्यात आलं आहे. आपत्ती व्यवस्थापनाने पाहणी केल्यानंतर हा घाट भाविकांसाठी खुला केला जाणार आहे, अशी माहिती प्रांताधिकारी सचिन इतापे यांनी दिली आहे. आपत्ती व्यवस्थापनाच्या परवानगीने हा घाट सुरू झाल्यानंतर भाविकांना प्रदक्षिणा मार्गावरून कालिका देवी चौकातून थेट विप्रदत्त घाटावर वरून नदीपात्रात जाण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. त्यामुळे गर्दीचे विभाजन देखील होण्यास मदत होईल, अशी अपेक्षा पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांनी व्यक्त केली आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.